हाय, हॅलो, नमस्ते. मी गायत्री. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे ताजी ताजी सुरमई मच्छी. आज आपण बनवणार आहे सुरमई फ्राय. तर त्याच्यासाठी मी पीसेस वगैरे करून घेतलेले आहे आणि एका प्लेटमध्ये मी स्वच्छ धुवून बाजूला काढून घेतलेत. त्यानंतर मी त्याच्यामध्ये दोन चमचे आपला लिंबूचा रस घेणार आहे. हे बघा, दोन चमचे लिंबूचा रस पूर्ण मच्छीवर मी टाकून घेतला आहे आणि हाताने तो चांगला आहे ना मच्छीला लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर एक साईडला मी एका प्लेटमध्ये दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ आणि टिक्का मसाला. तो टिक्का मसाला म्हणजे त्याच्यात कॉर्नफ्लॉवर वगैरे असतं, आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट. हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पेस्ट बनण्यासाठी मी थोडंसं एक चमचा किंवा अर्धा चमचा पाणी टाकून ती पेस्ट बनवून घेतली. आणि सगळ्या फिशला मी व्यवस्थित हातानेच पसरवून सगळं मसाला लावून घेतलेला आहे. जी आपण मसाल्याची पेस्ट केली आहे ती एकदम छान पद्धतीने त्या मच्छीला लावून घेतली मागून पुढून सगळीकडून. आणि व्यवस्थित लावून झाल्यानंतर ते दहा ते पंधरा मिनटं मी मॅरिनेट करून ठेवले. एका साईडला मॅरिनेट झाल्यानंतर मी एका साईडला एका प्लेटमध्ये दोन छोटे कप अर्ध रवा घेतला आहे, अर्धा कप तांदळाचं पीठ आणि अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. ते पण छान पद्धतीने मिक्स करून आता त्या मच्छीला मी रवा व्यवस्थित लावून घेते. सगळीकडून व्यवस्थित रवा लागेल या पद्धतीने सगळं व्यवस्थित करून मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. सगळी सगळ्या मच्छीला मी रवा लावून घेतला आहे. आणि एका साईडला मी लगेच गॅसवर तवा ठेवून तवा गरम करायला ठेवला आणि तेल टाकून दोन चमचे तेल टाकून मच्छी लगेच फ्राय करायला ठेवून दिली आहे. तवा चांगला गरम झालेला पाहिजे आणि मच्छी तिथे फ्राय करायला ठेवली आहे. दोन ते तीन मिनटं मच्छी अशीच ठेवून द्यायची त कमी गॅसवर आणि त्यानंतर मग पलटून घ्यायची. आणि पलटल्यानंतर मग मी व्यवस्थित ते दोन्ही बाजूनी व्यवस्थित पलटून झाले की मग ती मच्छी त्याच्यावर ताट ठेवून दोन मिनटं शिजायला ठेवून द्यायची. शिजवून झाल्यानंतर एकदम छान कुरकुरी कुरकुरीत अशी मच्छी तयार होती. मग ती व्यवस्थित पलटून वगैरे घ्यायची, चारी बाजूनी सगळं बघून घ्यायची व्यवस्थित दोन्ही बाजूनी आणि सर्व करायची. खूप छान मच्छी झालेली आहे कुरकुरीत आणि खायला पण खूप छान वाटते. आतपर्यंत पूर्ण मसालाही जातो आणि तो रसकस असा पूर्ण मसाल्याचा लिंबाचा रस लागतो आणि खूप छान अशी मच्छी आतमध्ये आतपर्यंत शिजून जाते. हे बघा, खूप छान रसदार अशी मच्छी झालेली आहे. कशी वाटली व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.